साहेब, या वीज वितरणच्या तारांचा आपण आरोपी पकडलेला आहे, काय नेमकी माहिती?
हे नारायणगाव परिसरात ग्रामीण भागात ज्या ठिकाणी अ, अ, लाईटचे काम चालू होते त्या ठिकाणावरून बऱ्याच वेळा अ, हे तारा चोरीला जाण्याच्या या ठिकाणी तक्रार प्राप्त होते. त्या अनुषंगाने आपण नारायणगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला होता. सदर गुन्ह्याचा या ठिकाणी आमचं जे डी बी पथक आहे, जे पी एस आय पाटील साहेब आहेत, पी एस आय शेटे साहेब आहेत, मंगेश लोखंडे, अ, केळकर आहेत, डोके आहेत, त्याच्यानंतर अ, फडमेजर आहेत, टिले जाधव आहेत. या पथकाने अ, या ठिकाणी अ, तांत्रिक विश्लेषण आणि C C T V footage याच्या तसेच गोपनीय माहितीच्या आधारे या ठिकाणी दोन आरोपी या ठिकाणी निष्पन्न केलेले आहेत आणि त्यांच्याकडून हा जो चोरी गेलेला जो विजेचा तारा आहे त्या तारा या ठिकाणी रिकव्हर केलेल्या आहेत. त्याचबरोबर एक मोटरसायकल देखील या ठिकाणी रिकव्हर केलेले आहे. पुढील तपास या ठिकाणी माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप गिल साहेब, तसेच माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री रमेश चोपडे साहेब, तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री धनंजय पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे अ, पोलीस हवालदार संदीप फड साहेब करत आहेत. तसेच या ठिकाणी आम्हाला एल सी बीने देखील या गुन्ह्यामध्ये चांगली मदत केलेली आहे. त्यामध्ये आमचे अ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अविनाश शिळीमकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार दीपक साबळे, संदीप वारे आणि अक्षय नवले यांनी देखील आम्हाला या ठिकाणी या तपासामध्ये चांगलं सहकार्य केलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचं सगळ्यांचं या ठिकाणी खूप खूप अ, सर्व आमच्या टीमचं या ठिकाणी अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि भविष्यात देखील आणखी यामध्ये चांगले अजून रिकव्हरी होईल आणि आणखी आरोपी निष्पन्न होतील अशा या ठिकाणी आम्हाला अपेक्षा आहे. धन्यवाद.
किती मुद्देमाल पकडला आणि आरोपी कुठले आहेत काय?
या ठिकाणी आरोपी जे आहेत ते जाधववाडी आणि मांजरवाडी परिसरातील आरोपी आहेत आणि बऱ्यापैकी आम्ही या गुन्ह्यात चोरीला गेलेला होता त्यातला बऱ्यापैकी मुद्देमाल या ठिकाणी आम्ही जप्त केलेला आहे.